अशोक गेल्यानंतर मग काही वेळाने समर्थही बाहेर गेले. जाताना त्यांनी आपल्याबरोबर ते मस्तकही घेतलेलं मी पाहिलं. अनेक विषयातले तज्ज्ञ लोक समर्थांच्या निकट परिचयाचे आहेत. कोणतीही माहिती मिळवायला समर्थांना कधीही अडचण पडलेली मला माहीत नाही. ते बऱ्याच उशिरा परत आले. परत आले तेव्हा त्यांचा चेहरा गंभीर झालेला दिसला. अशोकच्या हकीकतीवर चर्चा करण्यासारखी किंवा प्रश्न विचारण्याची ही वेळ नाही एवढं मी जाणलं. दुपारचा आणि संध्याकाळचा बहुतेक सर्व वेळ समर्थ त्यांच्या त्या खास खोलीत होते. तिथे त्यांची ती पुरातन हस्तलिखितं होती. तिथेच त्यांच्या संघर्षासाठी बनवलेले खास पदार्थही होतेच. त्याखेरीज ती खोली काही एका विशिष्ट शक्तीने भारलेली किंवा घेरलेली होती. समर्थ एकदा म्हणाले होते की अशा अलिप्त अवकाशात मनाची संपूर्ण एकाग्रता सहज साधता येते, तेव्हा तीही खास साधना ते करीत असतील, कारण तो त्यांचा नेहमीचा परिपाठ होता. मला अशी एकही वेळ आठवत नाही की समर्थ पुरेशी तयारी न करता एखाद्या संघर्षात उतरले होते. मन हेही एखाद्या पार्थिव शस्त्रासारखं आहे आप्पा, ते म्हणाले होते. वापराने त्याचीही धार बोथट होते. ती परत यायला हवी. एक लहानशी चूक घातक ठरण्याचा संभव आहे. मला आणि मी ज्यांच्यासाठी पुढे होतो त्यांनाही. त्यांच्या साधनेच्या क्रिया प्रतिक्रिया इतक्या दिवसांच्या सहवासानंतरही मला माहीत नाही आणि त्या जाणून घेण्याची उत्सुकताही नाहीच, कारण त्यांचा मनावर एक असह्य ताण येतो. कृश माणसाच्या पाठीवर मोठं ओझं दिसल्यासारखं. शस्त्राचीच उपमा जरा आणखी ताणायची म्हटलं तर तशाच ठिणग्याही उडत असतात. समर्थ त्या खोलीत असताना एकदा अनवधानाने मी दार उघडलं होतं आणि काही क्षण मनात कोलाहल माजला होता. त्या अवकाशात वेगळ्याच शक्तींचा संचार होता. त्या दाहक होत्या, मनाला भोवण आणणाऱ्या होत्या. रात्री 9च्या सुमारास समर्थ म्हणाले, चल आप्पा, आपण निघूया. ते तयार झाले होते. डॉक्टर नाडकर्णींनी भाड्याने घेतलेला बंगला खूप मोठा होता आणि प्रशस्त आवारात होता. चारही बाजूंना चांगली बाग होती, लॉनही होतेच. अशोक बहुतेक एखाद्या खिडकीतच उभा असावा, कारण आम्ही मुख्य दारापाशी पोहोचताच दार उघडलं गेलं. आम्हाला पाहून अशोकचा जीव भांड्यात पडलेला दिसला. बरोबरच होतं, त्याच्या वयाच्या मानाने त्याच्यावर फारच गंभीर प्रसंग आला होता. या या समर्थ, या आप्पा, या ना, या.
मागे सरत तो म्हणाला. एव्हाना त्याची आईही आतल्या खोलीत आली होती. वयाच्या मानाने त्यांची प्रकृती चांगली दिसत होती, पण आता चेहऱ्यावर काळजीच्या आणि जागरणाच्या खुणा होत्या. आई, हे समर्थ आणि हे आप्पा, अशोक म्हणाला. आम्ही हॉलमध्ये आलो. डॉक्टर कुठे आहेत? समर्थांनी विचारलं. त्यांच्या खोलीत एवढ्यातच जेवून गेलेत आत, अशोक म्हणाला. आम्ही आल्याचं त्यांना माहीत नाही ना? समर्थांनी हळूच विचारलं. छे छे, त्यांना कसलीच कल्पना नाही, अशोक उत्तरला. मग आम्हा दोघांना एक खोली द्या आणि तुम्ही दोघं झोपायला जा. झोप येणार नाही हे मला ठाऊक आहे, पण निदान पडून राहा, तेवढीच विश्रांती मिळेल. आणि अशोक, तसंच तुम्ही एक लक्षात घ्या, आता मी इथे आहे तोवर तरी निश्चिंत राहा, समर्थ म्हणाले. अशोकने तळमजल्यावरचीच एक खोली आम्हाला उघडून दिली. आत जाताच समर्थांनी मागे दार लोटून घेतलं. खोलीतल्या दोन खुर्च्यांवर आम्ही बसलो. आप्पा, 11च्या सुमारास आपण जाऊ, समर्थ म्हणाले आणि त्यांनी डोळे मिटले. 11च्या सुमारास आपण जाऊ. किती साधे शब्द आणि तितक्याच साधेपणाने उच्चारलेले, पण माझ्यासाठी ते साधे नव्हते. मला त्यांच्यातला गर्भित अर्थ परिचित होता. मोजता येणार नाही इतके वेळा आम्ही असे रात्रीच्या घटकेची वाट पाहत थांबलो होतो. रात्रीच्या काळ्या गर्भातून कशाची उत्पत्ती होणार याची मला कल्पना नसायची. मी निर्विकार शांत राहू शकत नसे. समर्थांचा समतोलपणा मला कसा जमणार? ते जसे बेसावध राहत नसत तशीच भावी प्रसंगाची चिंताही करीत नसत. ते आता शांतपणे आराम खुर्चीत बसले होते. मीही डोळे मिटवून घेतले, पण उलटत जाणाऱ्या प्रत्येक क्षणाची मला जाणीव होती. शरीरावर आणि मनावर आपण निष्कारण ताण देत आहोत हे समजत होतं, पण त्यावर माझ्यापाशी काही इलाज नव्हता. शेवटी 11चे टोल कानावर आले. समर्थ उठले. मला खूण करताच मीही उठलो. समर्थांनी खोलीतला दिवा घालवला. दार सावकाश उघडलं. त्यांच्या मागोमाग मीही मधल्या हॉलमध्ये आलो. आमच्या समोरच डॉक्टरांची खोली होती आणि त्या दिशेने दोन पावलं घेताच आम्हाला ते आवाज ऐकू आले. आम्ही दारापाशी गेलो आणि दाराला कान लावून उभे राहिलो. एक आवाज पुरुषी होता, खर्चातला होता, पण तो दुसरा आवाज तोच मोठा विलक्षण होता. डिझनेची व्यंगचित्र कधीकधी अशी तार स्वरात बोलतात, पण खऱ्या आयुष्यात मी तर आजपर्यंत असा आवाज ऐकला नव्हता.
तो केवळ अस्तित्वातच होता हेच अनैसर्गिक, भयानक होतं. आणि त्यात भर म्हणूनच की काय, तो किनरा आवाज द्वेषाने, तिरस्काराने आणखी विकृत झाला होता. अशोक म्हणाला होता, डॉक्टरांची खोली त्यांच्याखेरीज रिकामी असते. मग हा आवाज कोणाचा? आणि अशोकला सापडलेले ते लहानसे मानवी शिर? हा प्रकार होता तरी काय? मी समर्थांकडे पाहिलं. डोळे मिटवून ते एकाग्रतेने आतले भावना उत्कट करणारे आवाज ऐकत होते. अशोकने वर्णन केलेली ती उपहासात्मक शीळ कानावर आली आणि मग आतले आवाज थांबले. काही वेळ डॉक्टरांचा पुटपुटण्याचा आवाज कानावर येत होता. जरा वेळाने तोही थांबलाच. सर्वत्र शांतता झाली. आम्ही मागे वळलो. तोच जिन्याच्या शेवटी पायरीवर उभा असलेला अशोक आम्हाला दिसला. त्याला बोटाने गप्प राहण्याची खूण करून समर्थ हॉलच्या मोठ्या दरवाजाकडे निघाले. बाहेर जरासा गारवा होता किंवा अंगावर शहारा आला तो एवढ्यातच आलेल्या विलक्षण अनुभवानेही असेलच. अशोकच्या खांद्यावर हात ठेवत समर्थ म्हणाले, अशोक, उद्या रात्री 9च्या सुमारास आम्ही येत आहोत. माझी अशी कल्पना आहे की तोपर्यंत डॉक्टरांना काही धोका नाही. उद्या जेवण जरा उशिराच करा, म्हणजे माझी डॉक्टरांशी गाठ पडेल. समर्थांनी खिशातून एक लहानशी पुडी काढली. आणि हे पहा, काही होणार नाही अशी कल्पना असली तरी सर्वच वेळी आपले तर्क खरे ठरतात असं थोडंच आहे. तेव्हा डॉक्टरांच्या खोलीवर आज रात्रभर तुमच्यापैकी कोणी ना कोणी जरा लक्ष ठेवा. आणि काही अनपेक्षित झालं, काही आरडाओरडा झाला, त्यांना काही धोका आहे असं वाटलं तर एका क्षणाचा उशीर न करता दार धक्का मारून उघडा. आत काहीही लक्षात ठेव, काहीही दिसलं तरी पुडीतला अंगारा खोलीवर फुंकर मारून हवेत उडव आणि लागलीच खोलीच्या बाहेर ये आणि मला बोलवा. रात्रीची कोणतीही वेळ असली तरीही. आलं लक्षात? समर्थांच्या गंभीर आवाजाने आणि त्या सूचनांनी अशोक गडबडून गेला होता. ती पुडी हातात घेऊन त्याने मूकपणे होकारार्थी मान हलवली. आणि एवढा घाबरू नकोस. त्याला शेवटचा धीर देऊन समर्थ निघाले. आम्ही दोघं बंगल्याबाहेर पडलो. परत यायला 12:30 वाजले. आल्यावर नेहमीप्रमाणे कॉफी झाली. कॉफीबरोबर चर्चाही आलीच. आज रात्री काही होईल असं तुम्हाला वाटतं समर्थ? मी विचारलं.
होणार नाही अशी आशा करून आहे, पण काही सांगता येत नाही, समर्थ म्हणाले. आप्पा, हा प्रकार आफ्रिकन चेटकाचा आहे. लुकुंडू हा त्यातला सर्वात जालिम प्रकार आहे. त्याचं काय आणि कसं हे मी आत्ताच सांगत बसत नाही. मात्र आपण, विशेषतः मी आज तिथे होतो, त्याचा काही दुष्परिणाम होण्याची मला भीती वाटते. त्यासाठीच अशोकजवळ तो अंगारा ठेवला आहे. पण अशोक अगदीच अनभिज्ञ आहे? मी न राहून विचारलं. तसा अभिज्ञानी कोण आहे सांग ना. समर्थ जरासे हसून म्हणाले. सॉरी समर्थ, मी वरमून म्हणालो. मी असं म्हणायला नको होतं. छे छे, तसं नाही आप्पा, तुझंही काही अगदीच चूक नाही. अनअनुभवीपणा हाच पुष्कळ वेळा घातक ठरतो. काही काही वेळा ज्ञानापेक्षा प्रसंग अवधान, धैर्य हेच गुणकारी ठरतं. अशोकची नर्व ऐनवेळी जाणार नाही अशी आपण आशा करूया. मग समर्थ, आपण तिथेच का नाही थांबलो? आप्पा, तशा तयारीने आपण गेलो असतो तर अवश्य थांबलो असतो, पण कशाची अपेक्षा करायची याची मला कल्पना नव्हती. अजूनही पुरेशी आलेली नाही. उद्याचा दिवस मिळायला हवा. आणखीही माहिती हवी, आणखीही तयारी हवीच. समर्थ उठत म्हणाले, आप्पा, तू आता झोपलास तरी चालेल. आणि समर्थ तुम्ही? मी म्हणालो. मी जरा आतल्या खोलीत थांबणार आहे. माझ्या चेहऱ्याकडे क्षणभर पाहून ते एकदम हसले आणि जवळ येऊन खांद्यावर हात ठेवून म्हणाले, चल तूही चल, नाहीतरी विचारणार होतासच ना, चल तुला सांगतो. त्यांनी त्यांच्या खोलीचं दार उघडलं. खानविलकरांच्या वेळेला ते जसं होतं तसंच अजूनही होतंच. खऱ्या दारात आत एक फसवं दार. ते दार उघडताच माझ्या मनात अनेक जुन्या आठवणींनी गर्दी केली. आत पाय टाकताना जरा हिय्याच करावा लागला. तसं पाहिलं तर दिसायला ती एक साधी बिनखिडकीची खोली होती, पण समर्थ ज्या मितीत वावरत असत तिथे दिसतं तसं कधीच नसतं. पूर्वी एकदा त्या काळ्या भिंतीवर सोनेरी नक्षीकामाची जाळी होती. दुष्टशक्तींच्या प्रवेशाची ती वाट होती. मग त्या जाळीचा भोगा भोगा झाला होता, पण म्हणून काही ती खोली साधी झाली नव्हती. अजूनही अनेक अमानवी शक्तींच्या संचाराचा मार्ग तिथे खुला होता. मला अनुभवाने माहीत होतं की त्या शक्ती विलक्षण दाहक होत्या. अशा त्या खोलीत आता मी समर्थांच्या मागोमाग गेलो होतो आणि त्यांनी दाखवलेल्या खुर्चीवर बसलो. समर्थांनी खोलीचं दार लावून घेतलं, मोठा दिवा मालवला आणि दुसरी खुर्ची घेतली.
हा आफ्रिकन चेटकाचा प्रकार आहे म्हणतो, समर्थ म्हणाले. पण एवढ्याने काहीही होत नाही. आणखी खुलासेवार माहिती हवी. पण एक नक्की, माध्यम मार्ग काहीही असला तरी अघोरी दुष्टशक्तींचा संबंध आहे हे तर खासच. त्यांच्या विरुद्ध अगदी प्राथमिक संरक्षण म्हणून अशोक जवळ तो अंगारा दिला आहे. राहुलच्या केसमध्ये तादात्म्याची तुला थोडीशी कल्पना दिली होती. आपण ती कल्पना प्रत्यक्षात वापरलीही होतीच. तसाच हाही प्रकार आहे. त्या खोलीत अंगारा फुंकला गेला की तिथला अवकाश आपल्या या खोलीतल्या अवकाशाशी एकरूप होईल. मग या खोलीत मी वर्षा वर्षांच्या साधनेने एकटवलेल्या शक्ती आपल्या बाजूने संरक्षणाला सिद्ध होतील. देवाचा अंगारा आपण शरीराला लावतो, त्यामागे हेच तर तत्व असतं. काही होऊ नये अशी इच्छा आहे, पण जर झालंच तर त्यासाठी ही तयारी आहे. आजची रात्र उलटली की मग उद्या आपण तिथे प्रत्यक्ष जात आहोतच. एवढं बोलून समर्थ गप्प बसले. कोपऱ्यातला अगदी बारीक रात दिवा मंद निळ्या प्रकाशात जळत होता. एवढ्यातच दुपारी कदाचित समर्थांनी एखादी अगरबत्ती इथे लावली असावी. तिचा मंद सुवास हवेत तरंगत होता. समर्थांनी ते दार लावता क्षणी खोलीचा बाहेरच्या जगाशी संपर्क तुटला आहे अशी एक विलक्षण जाणीव मनाला होत होती. अर्थात समर्थांच्या शब्दांचाच हा परिणाम असावा. अशावेळी काळाच्या सापेक्षतेची मात्र पुरी ओळख पटते. मोजण्यासाठी कोणत्याही बाह्य घटना घडत नसल्या आणि तुम्ही स्वतः निश्चल असलात तर वेळेचे मोजमापच अशक्य होते. खोलीच्या काळ्याशार भिंतीत रात दिव्याचा सर्व प्रकाश शोषला जात होता. सावल्या नव्हत्या. स्थल आणि काळ दोन्हींची जाणीव पुसट झाली होती. वजन विरहित अवस्थेत अवकाशात स्वैर तरंग असल्याची भावना होत होती. मनावर एक सुखद गुंगी आपला अंमल चढवीत होती. पुरुषी आवाजातली ती किंकाळी नसांवरून खिळा ओढल्यासारखी गेली. माझ्या नकळत शरीर ताठ झालं. श्वास छातीत रुतला. नाडी कानात पडघमसारखी घुमायला लागली आणि मग तो हसण्याचा आवाज आला. माणसाचा, पण तार स्वरातला, किनरा, आणि एकाचा नाही, दोघा तिघांचा. काहीतरी ओरडून खुर्चीवर उठण्याचा माझा विचार होता, पण समर्थांनी एक हात वर करून मला बसून राहण्याची खूण केली. ते आवाज पुन्हा आले नाहीत. वीज वादळासारखे त्यांचे प्रतिध्वनी काही वेळ खोलीत घुमत राहिले. मग तेही सावकाश सावकाश शांततेत विरून गेले. मग समर्थ जागचे हलले. ते म्हणाले, चला आप्पा.
इथलं काम झालं आहे. मी त्यांच्या मागोमाग बाहेर आलो. माझं अंग घामानं ओलं चिंब झालं होतं. समर्थ त्यांच्या खोलीच्या दारापाशी उभे राहून म्हणाले, शेवटी माझी आशा खोटीच ठरली आप्पा. तिकडे काहीतरी झालं वाटतं. मी म्हणालो, हो, अशोकनं त्या खोलीत अंगारा फुंकला. मघाशी आपल्याला त्याच घटनेचे क्षीणसर पडसाद जाणवले आणि तुम्ही ती दक्षता घेतली नसती तर? मी प्रश्न केला. डॉक्टर उद्याची सकाळ पाहायला जिवंत राहिलेच नसते, समर्थ म्हणाले. त्या वाक्यावर आम्ही एकमेकांचा निरोप घेतला. रात्र फार थोडी उरली होती. झोपीची शक्यता जवळजवळ नव्हतीच. झाल्या प्रसंगावर विचार अपरिहार्यच होतं, पण ते एका चकित झालेल्या अनभिज्ञ मनाचे विचार होते. त्यांना अर्थही नव्हता, दिशाही नव्हती. दुसऱ्या सकाळी मला जाग यायच्या आधीच समर्थ बाहेर गेले होते. संध्याकाळी 7च्या सुमारास परत आले. दिवसभराच्या कामाचा कोणताही शीन त्यांच्या चेहऱ्यावर दिसत नव्हता. उलट त्यांचा चेहरा निग्रही, कठोर दिसत होता. वरवर पाहता ते जरी त्या प्रशस्त खुर्चीत आरामात बसलेले दिसत होते, तरी असं वाटत होतं की एखाद्या ताणलेल्या धनुष्यासारखं त्यांचं सर्व अंग आणि मन शक्तीने भरलेलं आहे. या सर्व खुणा माझ्या जुन्या परिचयाच्या होत्या. समर्थ संघर्षासाठी सिद्ध झाले होते. 9च्या ठोक्याला आम्ही निघालो. 9:20ला डॉक्टर नाडकर्णींच्या बंगल्यावर पोचलो. टॅक्सीचा आवाज ऐकताच अशोक फाटकापाशी आला. डॉक्टर जागे आहेत ना? समर्थांनी विचारलं. हो, जरासे रागावलेले दिसतात, अशोक म्हणाला. काही हरकत नाही, तू चल, समर्थ म्हणाले. थांबा समर्थ, काल रात्री. अशोक ते सर्व मागहून. अंगारा फुंकलास ना? हो हो, ते केलं, पण काय झालं ते सांगू नको का? अशोक म्हणाला. आता त्याची आवश्यकता नाही, धोका टळला ना, मग पुरे, समर्थ म्हणाले. आम्ही तिघे आत आलो. हॉलमध्ये डॉक्टर नाडकर्णी, सौ नाडकर्णी व त्यांची मुलगी असे तिघे होते. डॉक्टर स्वतः दणकट प्रकृतीचे होते. उंच, धिप्पाड, गोरेपान, धारदार नाक, भेदक डोळे. पण आता त्यांचे शरीर खंगल्यासारखे वाटत होते. डोळ्यात एक अनिश्चितपणाची भावना होती. हात एकमेकात गुंतवलेले होते. कदाचित त्यांना कंप असावा. समर्थ पुढे झाले. उभ्या उभ्याच नमस्कार करीत म्हणाले, नमस्कार डॉक्टर साहेब, मी समर्थ आणि हे आप्पा जोशी. क्षणभर डॉक्टरांची नजर समर्थांवरून माझ्याकडे वळाली, मग अशोककडे.
हेच का ते गृहस्थ? हो बाबा. अशोक भेदरला होता. आणि मला याबद्दल आधी काहीच का विचारलं नाहीस? डॉक्टर जवळजवळ संतापलेच. ती सूचना माझीच होती डॉक्टर, समर्थ शांतपणे म्हणाले. तुमची? आणि तुम्हाला माझ्या घरात ढवळाढवळ करण्याची गरज काय? तो अधिकार कुणी दिला? डॉक्टरांचा पारा वरवर चढत होता. आपण इथं चर्चा करायची जरुरी आहे का? समर्थ आवाज न चढवता म्हणाले. तुमच्या खोलीत जाऊयात, मला 10 मिनिटं द्या. हे पहा, डॉक्टर संतापून ओरडले. पण त्यांच्या पत्नी जरा पुढे होऊन म्हणाल्या, तुम्ही सगळं माणुसकी विसरलात का हो? परक्या माणसांशी वागताना आता तुम्ही साधा शिष्टाचारही पाळायचं सोडून दिलत. डॉक्टरांनी मोठ्या कष्टानं स्वतःला आवरलं. खुर्चीवरून उठत ते म्हणाले, चला, शेवटी माझ्या घरात मीच हुकमाचा ताबेदार झालोय तर. खोलीचं दार दानदिशी उघडून ते आत गेले. समर्थांनी अशोकला बाहेरच राहण्याची खूण केली. आम्ही दोघं आत जाताच समर्थांनी मागे दार लोटून घेतलं. या खोली संबंधात मनात खूपच कुतूहल होतं. इथंच ते सर्व विलक्षण प्रकार घडत होते. पण आता तरी त्याची कोणतीही बाह्य खूण दिसत नव्हती. ती एक प्रशस्त, हवेशीर, उत्तम सामानाने नटवलेली बेडरूम होती. भिंतीशी मोठा पलंग होता. एक ड्रेसर होतं. 3 मोठ्या कुशनच्या खुर्च्या होत्या. एक वॉर्डरोब होती. मात्र खोलीच्या सर्व खिडक्या लावून घेतल्या होत्या. त्यांच्यावर जाड पडदे सोडले होते. बाहेर गारवा असूनही आतली हवा कोंदट व शिळी वाटत होती. डॉक्टरांनी एका खुर्चीत अंग टाकलं आणि गुडघ्यावर कोपरं टेकवून हातात चेहरा झाकून घेतला. मघाची त्यांची रागाची उभारी पार गेलेली दिसत होती. आम्ही दोघांनी 2 खुर्च्या घेतल्या. काही वेळानं समर्थ म्हणाले, डॉक्टर, काल सकाळी अशोक माझ्याकडे आला. त्याने मला काही काही गोष्टी सांगितल्या, अर्थात तुमच्या संबंधात. अशोक, तुमची पत्नी, मुलगी अगदी सगळेच गोंधळून आणि घाबरून गेले आहेत. तुम्ही कोणत्या तरी संकटात सापडला आहात हे त्यांना दिसतंय, पण तुम्ही त्यांना विश्वासात घेतलेलं नाही. त्यांना काहीच माहीत नाही. अशोकनं मला काही काही सांगितलं, दाखवलं. मी काल रात्री इथे आलो होतो तेव्हा काही स्वतः ऐकलं. हा प्रकार काय असावा याची मला कल्पना आलेली आहे. समर्थांच्या या शब्दांबरोबरच मात्र डॉक्टरनी दचकून चेहरा एकदम वर केला. समर्थ बोलतच राहिले, डॉक्टर, तुम्ही घरच्यांना काहीही सांगितलं नाहीत, हेच बरोबर केलं. कशाचीच कल्पना आली नसती. लुकुंडू म्हणजे काय याची फार फार थोड्यांना कल्पना असेल डॉक्टर.
लुकुंडू हा शब्द ऐकताच डॉक्टर खुर्चीवरून उठून ताडदिशी उभे राहिले. त्यांचा चेहरा भयंकर झाला होता. ओठ थरथरत होते. हातांची उघडझाप चालली होती. एका क्षणात समर्थ त्यांच्यापाशी पोहोचले. त्यांच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवत म्हणाले, डॉक्टर जरा शांत व्हा. एक लक्षात घ्या, प्रत्येक समस्येला उत्तर असते, प्रत्येक प्रश्नावर उपाय असतो, प्रत्येक शापाला उशाप असतो. समर्थांच्या काही काही शब्दांचा डॉक्टरांवर विलक्षण परिणाम होत होता. शाप हा शब्द ऐकताच परत एकदा ते त्यांच्या खुर्चीत कोसळले. एकेकाळी बलदंड असलेल्या या पुरुषाची ही केविलवाणी अवस्था पाहून मला त्यांची किवच आली. एकदाच एकदा चूक झाली, त्याचं केवढं हे प्रायश्चित्त. डॉक्टर म्हणाले, हे प्रायश्चित्त नाही डॉक्टर, हा सूड आहे. समर्थ म्हणाले, मी तुम्हाला काही मदत करू शकेन किंवा शकणारही नाहीच, पण तुम्ही जर आम्हाला सगळं काही सांगितलं तर तुम्हाला जरा दिलासा मिळेल. खाली पाहूनच डॉक्टर मान हलवीत होते. कसं कसं सांगणार? केवढी शर्मेची गोष्ट. मी पुन्हा घरच्यांना तोंड तरी कसं दाखवणार? एखाद्या स्त्रीचा संबंध आहे का? समर्थांनी हलकेच विचारलं. आता मात्र डॉक्टरांची प्रतिक्रिया शीघ्र आणि तीव्र झाली. ताडकन उठून समर्थांच्या दिशेने दोन पावलं टाकत ते ओरडले, तुम्ही आहात तरी कोण? तुम्हाला काय माहीत आहे? शांत व्हा डॉक्टर, शांत व्हा. पुन्हा त्यांना सावकाश खुर्चीकडे नेत समर्थ म्हणाले, तुम्हाला मदत करण्यासाठीच केवळ मी इथे आलो आहे. मला जर तुम्ही सर्व हकीकत सांगितलीत तर माझं काम तितकं सोपं होईल. पण डॉक्टर, समर्थांचा आवाज जरा धारदार होता. तुमची इच्छा असो वा नसो, तुमचं सहकार्य मिळो न मिळो, अंगावर घेतलेलं काम मी पूर्ण करणारच. तुमच्या मुलाला म्हणजे अशोकला मी शब्द दिला आहे. तो शब्द पाळण्यासाठी मला तुमचं संरक्षण करायलाच हवं, जसं काल रात्री करावं लागलं. कालची रात्र? डॉक्टरांचा चेहरा पांढरा फटक पडला होता. कालची रात्र म्हणजे ते स्वप्न नव्हतं तर? खरोखरच ते माझ्यासाठी आले होते तर? होय, तसं म्हणायला हरकत नाही. आणि ती वेळ पुन्हा येणार आहे. मला त्यावर उपाय करावे लागणार आहेत आणि ते मी करणार आहे. कराल? तुम्ही कराल समर्थ?
डॉक्टर समर्थांकडे किंचित अविश्वासाच्या पण त्याचबरोबर नवलाच्या दृष्टीनेही पाहतच होते. तुम्ही कोण असाल ते असा, पण साधे खास नाहीत. मग काय सांगता? वेळ चालला आहे, महत्वाचा वेळ, समर्थ म्हणाले. एक प्रकारचा हताश उसासा सोडत डॉक्टर म्हणाले, हो सांगतो. आयुष्याच्या या अखेरच्या क्षणी अब्रूचे धिंडवडे निघायचे असतील तर तसं होऊ दे, तर तसं होऊ दे. नमस्कार मित्रांनो, एक चेटूक हा या कथेचा भाग 2 होता. आपण लवकरच भाग 3 कडे वळूयात. ही कथा तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.